नमस्कार, आज आपण बघणार आहोत विदर्भातील स्पेशल रेसिपी जी थंडीच्या दिवसामध्ये प्रत्येकाच्या घरी केली जाते, ती म्हणजे ओली तुरीच्या दाण्याची आमटी. त्यालाच आम्ही सोल्याची भाजी असेही म्हणतो. ही आमटी एकदम झणझणीत अशी बनते आणि एकदम गावरान पद्धतीने बनवली जाते. बनवायला एकदम सोपी पण खायला खूप छान. तर चला मग माझ्यासोबत या रेसिपीला सुरुवात करूयात. तर ही आमटी किंवा सोल्याची भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं तर ते आपण इथे बघूया. तर सुरुवातीला माझ्याकडे मस्तपैकी तुरीच्या हिरव्या छान शेंगा होता, तर त्या मी शेंगा छान सोलून घेतल्या, त्याचे दाणे काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण अगदी गावरान पद्धतीने ही भाजी बनवत आहोत, तर त्यासाठी अगदी मोजकंसं साहित्य लागतं. तर इथे माझ्याकडे लसूण आहे, हिरव्या मिरच्या आहेत आणि त्याचबरोबर मस्त अशी हिरवीशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण जे तुरीचे दाणे घेतलेले होते ते आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर त्यासाठी इथे मी छान जाड बुडाची कढई घेतली, गॅस मध्यम ठेवलेला आहे आणि मध्यम गॅसवरती आपण आता हे दाणे मस्त असे भाजून घ्यायचे. जर तुम्ही हे तव्यावर भाजत असाल तर गॅस मध्यम करून मस्त तव्यावरती छान भाजले जातील इथपर्यंत हे दाणे भाजून घ्यायचे. अगदी आतपर्यंत ते भाजले जायला पाहिजे. एवढे छान जर तुम्ही हे दाणे भाजले तर भाजी अगदी चवदार अशी बनते. त्याचबरोबर दाणे भाजत असताना त्यावरती थोडंसं तेल घालायचं, म्हणजे ते पटकन भाजले जातात आणि व्यवस्थित असे भाजलेसुद्धा जातात. तर त्यासाठी इथे मी त्याच्यावरती थोडंसं तेल घातलेलं आहे. तर बघा, जवळपास चार ते पाच मिनिटांमध्ये मी हे दाणे मस्तपैकी भाजून घेतले. सुरुवातीला दाण्यांचा कलर आणि आता पाहता दाण्याचा कलर अगदी बदलला गेलेला आहे, म्हणजे हे दाणे मस्त असे भाजून झालेत. जेवढे छान तुम्ही दाणे भाजसाल तेवढी छान ही भाजी बनते. तर आता हे भाजलेले दाणे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण आता इथे हिरव्या मिरच्या भाजून घेत आहोत. तर ही भाजी अगदी झणझणीत करण्यासाठी मी इथं मस्तपैकी हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि ह्या भाजत असताना त्यावरती थोडंसं तेल घालायचं, म्हणजे ह्या मिरच्या पटकन अशा भाजल्या जातात आणि व्यवस्थित भाजूनसुद्धा होतात. तर इथे हिरवी मिरची जर तुम्ही कच्चीच जर घातली तर ती भाजी अगदी तिखट अशी होईल, त्याचबरोबर भाजीला एवढी टेस्ट येणार नाही. तर त्यासाठी आपण इथे हिरवी मिरची मस्त खमंग अशी भाजून घेत आहोत. तर हिरवी मिरचीसुद्धा मस्त अशी भाजून झालेली आहे आणि ती आपण एका प्लेटमध्ये काढून घेतोय. त्यानंतर आता आपल्याला सुरुवातीला मस्तपैकी वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर वाटण तयार करत असताना सुरुवातीला आपण मिक्सरच्या जारमध्ये हिरवी मिरची, लसण पाकळ्या, त्यामध्येच आपण एक चमचा जवळपास जिरे घालणार आहोत आणि त्यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे. तर सुरुवातीला आपल्याला हे एवढंच मिक्सरमधून छान असे फिरवून घ्यायचं, म्हणजे हे व्यवस्थित असं बारीक होतं. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये आपण भाजलेले दाणे घालायचे आणि ते सुद्धा बारीक करून घ्यायचे. तर तुरीचे दाणे मिक्सरमधून काढत असताना सर्वात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे की तुरीचे दाणे जर थंड झाले तर ते मिक्सरमधून काढत असताना अगदी जड असे जातात. त्यामुळे जेवढा गरमागरम तुम्हाला हे दाणे मिक्सरमधून काढता येईल तेवढे ते काढायचे. त्याला खूप जास्त वेळ थंड करून घ्यायचं नाही, नाहीतर ते वाटायला जड जातं. त्यानंतर मी हे दाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यानंतर यामध्ये अजिबात पाणी न घालता हे असंच वाटून घेतलं.
जर तुमचे दाणे थोडेसे थंड झाले असतील तर त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि मग ते वाटून घ्यायचे. त्यानंतर परत एकदा म्हणजे की तुरीचे दाणे मिक्सरमधून बारीक करत असताना खूप जास्त बारीक करू नका, थोडंसं जाडसर असंच ठेवायचं. खूप जास्त जर बारीक केलं तर ती भाजी अगदीच घट्ट अशी होते आणि ती भाजी खायलासुद्धा एवढी छान लागत नाही. त्यामुळे सुरुवातीलाच ज्या वेळेला तुम्ही हे फिरवता त्यावेळेला खूप जास्त बारीक न करता थोडंसं जाडसर असं ठेवायचं. तर सोल्याच्या भाजीसाठी जे लागणारं वाटण आहे ते आपण रेडी करून घेतले. तर याची फोडणी अतिशय सोपी अशी आहे. तर त्यासाठी आपण इथे कढईमध्ये तेल घेणार आहोत. तेल थोडंसं कमी घेतलं तरीही चालेल. त्यानंतर तेल छान तापलं की त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतड करायला लागली की त्यामध्ये आपण कुटून घेतलेलं लसण आणि जिरे घालणार आहोत. आता हे लसण आणि जिरे मस्त खमंग असं आपण तळून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालायची. असं केल्यामुळे तेलाचं थोडंसं तापमान कमी होतं आणि त्यानंतर आपण यामध्ये जे हळद घालणार आहोत ती हळद अजिबात जळणार नाही. तर आता यामध्ये मी अर्धा चमचा याच्यामध्ये हळद घालणार आहे आणि आता ही फोडणी मस्त अशी परतून घेते. त्यानंतर आपण जे वाटण तयार करून आपण यामध्ये घेतलेलं होतं ते वाटण आता डायरेक्टली या फोडणीमध्ये घालायचं. तर वाटलेलं वाटण आपण यामध्ये घालायचं, हे एकदा परतून घ्यायचं. यामध्ये आता पाणी घालायचं. तर पाणी घालत असताना आपण डायरेक्टली या भाजीसाठी आपल्याला किती पाणी घालायचं ते एवढं घालत आहोत. म्हणजे नेहमीप्रमाणे आपण यामध्ये पाणी घालायचं, मग या मसाल्यामधून तरी बाहेर काढायची असं काही न करता आपण डायरेक्टली यामध्ये पाणी घालणार आहोत. म्हणजे आपल्याला ही भाजी घट्ट पातळ कशी हवी आहे त्यानुसार. त्यानंतर आपण ही वाटण वाटत असतानाच यामध्ये मीठ घातलेलं होतं, पण तरीसुद्धा तुम्हाला जर ह्या स्टेजमध्ये जर पाणी मिठाचं प्रमाण थोडंसं कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घाला. आता ही भाजी बनवत असताना थोडीशी आपण पातळ अशीच ठेवणार आहोत, कारण ही भाजी शिजत असताना ती अजून अशी आळून येते, म्हणजे घट्ट होते आणि थंड झाल्यानंतर तर अजूनच जास्त घट्ट होते. त्यामुळे सुरुवातीपासूनच ही भाजी थोडीशी पातळ ठेवा आणि ही पातळ असलेली भाजी खाण्यासाठी अति छान अशी लागते. तर अगदी गावरान पद्धत आहे ह्या भाजीची, अगदी सोपी अशी पद्धत आहे, पण ह्या पद्धतीने जर भाजी बनवली ना ती खाण्यासाठी अति मस्त अशी लागते. आणि ही भाजी तुम्ही बनवल्यानंतर मस्त भाकरीसोबत जर खाल्ली ना तर आहा, मग तर पाहायचंच काम नाही, खूप छान अशी लागते. जर तुम्ही चपातीसोबत खाणार असाल तरीही खा, खायला तर ही छानच लागते. त्यामुळे एकदा तरी माझ्या ह्या पद्धतीने विदर्भातील स्पेशल अशी भाजी करूनच बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. आणि नेहमीच आपण खडे मसाले वापरून किंवा खूप जास्त काळा मसाला वाटून जर भाजी नेहमीच करतो, पण अशा पद्धतीने एकदा बनवून बघा. शरीरासाठी तर फायदेशीर आहेच आणि यामध्ये अजिबात खडे मसाला नाही, खूप जास्त काळे मसालासुद्धा नाही आणि अशी साधी सोपी अशी भाजी आहे. त्यामुळे एकदा ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. अगदी साधी सोपी अशी भाजी आहे. भाजीला उकळा आला की आपण इथे गॅस बंद करणार आहोत आणि मस्त अशी आपली इथं भाजी तयार.
प्रत्येक भागामध्ये ही भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, पण तुम्हीसुद्धा ही भाजी ह्याच पद्धतीने बनवून बघा, अतिशय छान अशी लागते. तर मग ह्या मोसममध्ये तुम्हीसुद्धा अशा प्रकारे तुली तुरीच्या सोल्याची आमटी किंवा भाजी बनवून बघा, बनवल्यानंतर खाऊन बघा आणि कमेंट करून मला नक्की कळवा. त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन मिळून जातील.